सुंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडी मग हार. एवढ्यात एवढ्यात एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान. हा हे नाव त्याच अफजल खान, जिथं जागत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोड दळ पायदळ, फौज वाटा लई बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणार कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता राजाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुंदर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा झाला सांगावा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हा हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शानदार शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरर जी जी जी, जिरहा जिरर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं अन दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खररर आवाज झाला, खररर आवाज झाला. चिलखत व्हत अंगाला, चिलखत व्हत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडपाडला. एवढ्यात महाराजांनी पोटाबंदी बिचवा घुसविला, पोटाबंदी बिचवा घुसविला. वाघानं खानचा मारा केला, वाघानं खानचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. तडा गेला खानचा कोथळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध जाहले, हा हे हे, हे. प्रतापगडचे युद्ध जाहले, ओ प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन झाला कृष्णेचा घाट, पावन झाला कृष्णेचा घाट. लागली गुलामीची ही वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.